छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचे चिरंजीव म्हणजेच थोरले शाहू महाराज यांच्या समाधीविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगमावरती असणारे हेच ते समाधीचे ठिकाण. तर पूर्वेकडे आपल्याला रामेश्वराचे मंदिर पाहायला भेटते आणि पश्चिमेकडील बाजूस आपल्याला काशी विश्वेश्वराचे हे महादेव मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
आत्ता आपण आलेलो आहोत नदीपात्रामध्ये संगमावरती असलेले छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या समाधीस्थळाकडे. तर पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हेच ते छत्रपती थोरले शाहू महाराज यांचे समाधीस्थळ आहे. तर ह्या समाधीस्थळावर जाऊन आता आपण दर्शन घेऊया.
थोरले छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म 18 मे 1682 साली गंगावली मानगाव, जिल्हा रायगड या ठिकाणी झाला. जन्मापासूनच हे 17 वर्ष मोगल बादशाह औरंगजेबाच्या कब्जेमध्ये होते. राजाराम महाराज यांचा मृत्यू झाल्यानंतर राणी ताराबाई यांनी राज्यकारभार करायला सुरुवात केली. तारा राणी यांना शह बसावा म्हणून औरंगजेबाने शाहू महाराज यांना सोडून दिले. तारा राणींच्या सैन्यांशी शाहूराजांच्या सैनिकांनी केलेल्या लढाईनंतर झालेल्या तहान्वये राज्याची वाटणी झाली व थोरल्या शाहूंना साताऱ्याला राज्य स्थापन करण्याची परवानगी मिळाली. साताऱ्याला या थोरल्या शाहूंनी इसवी सन 1707 पासून तर मरेपर्यंत म्हणजे 15 डिसेंबर इसवी सन 1749 पर्यंत राज्य चालवले. हीच ती छत्रपती थोरले शाहू महाराज यांची समाधी होय. ही समाधी साताऱ्यातील संगम माहुली गावातील कृष्णा आणि वेण्णा नदीच्या संगमावरती आहे. या समाधीचा जीर्णोद्धार करून राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे अखंड हिंदुस्थानचे स्वप्न त्यांचे नातू छत्रपती शाहू महाराज थोरले यांनी पूर्ण केले.
स्वराज्य विस्तारक छत्रपती शाहू महाराज थोरले यांचे सातारा येथील रंगमहालात 15 डिसेंबर 1749 रोजी निधन झाले होते. त्यांच्या पार्थिवावर संगम माहुली येथील राजघाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले व त्याच ठिकाणी समाधी उभारण्यात आली होती. या समाधीचा जीर्णोद्धार लोकसहभागातून करण्याचा संकल्प साताऱ्यातील इतिहासप्रेमींनी सोडला.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो संगम माहुली या ठिकाणी. तर या ठिकाणावरती आपल्याला दोन नद्यांच्या संगमावरती नदीपात्रामध्ये आपल्याला छत्रपती थोरले शाहू महाराज यांची समाधी देखील पाहायला भेटते. त्यांचे चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.